देशातील शेतकऱ्यांना संकट काळात आर्थिक मदत मिळावी, शेतकऱ्याला अडचणीत शेतीसाठी शासनाकडून थोडा हातभार मिळावा या उदात्त हेतूनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान निधी योजनेची सुरुवात केली. या योजनेचा आज विसावा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांचे बँक खात्यात टाकण्यात आला. Nandurbar कृषी विज्ञान केंद्र येथे यानिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देत शेती कशी करावी, शेती किती प्रमाणात करावी, कुठले उत्पन्न घ्यावे यासह विविध मार्गदर्शन केले. याचवेळी त्यांनी कृषी विज्ञान केंद्राची शेतकऱ्यांना कशा प्रकारे लाभ मिळत आहे याची देखील माहिती देत सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन देखील त्यांनी केले.
एक अडीअडचणीच्या वेळेला शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे आणि त्याला अडीअडचणी, लहान लहान अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ठरवलं की ज्या वेळेला शेतीमध्ये वेगवेगळे आपल्याला पेरणी करायची असते, खत द्यायचं असतं, अशा वेळेला आपल्याकडे पैसे नसते बियाण्यासाठी आणि म्हणून आपल्याला मदत झाली पाहिजे. इकडे तिकडे जाऊन कर्ज घेण्यापेक्षा या पैशाचा वापर ते करू शकतील म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी पी एम किसान सन्मान निधी ही द्यायची ठरवलं आणि रेग्युलर रेग्युलरपणे ती दिली जाते. ही विसावी पी एम किसान सन्मान निधी आज आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनच्या द्वारे वितरित करण्यात आली आहे.